नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
किरकोळ कारणावरून झाले भांडण, भांडणात गेला एकाचा बळी. सांगली जिल्हा तालुका खानापूर ढवळेश्वर येथील टेम्पो चालक संजय यल्लाप्पा थोरात, वय वर्षे चाळीस, राहणार ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्या दुसऱ्या पिकअप गाडीवरील ड्रायव्हर प्रदीप पवार यांच्याशी चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास पिकअपला पिकअप घासल्याच्या कारणावरून बाचाबाची झाली. या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत होऊन काही कालांतराने परत विजय चव्हाण, विश्वजित पाटील यांना घेऊन प्रदीप पवार याने संजय यास बेदम मारहाण केली. यामध्ये उपचारावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केल्याने नंदीवाले समाजामध्ये वा ढवळेश्वर परिसरात शोककळा पसरली. संजय यल्लाप्पा थोरात यांच्या परिवारामध्ये त्यांच्या पश्चात त्यांची आई सुशीला यल्लाप्पा थोरात, वडील यल्लाप्पा व मुलगा श्रावण वय बारा असे एकत्रच राहणारे आहेत. संजय यांचे पत्नी काही कारणास त्यांच्यापासून विभक्त आहेत असे नंदीवाले संघटनेच्या वतीने सांगण्यात आले असून वरील आरोपीस कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी असे या समाजाच्या वतीने विटा पोलीस स्टेशनला हजर राहून पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांच्याकडे या नंदीवाला संघटनेच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
करा सुरुवात.
माझं नाव अशोक शंकर भोसले, अखिल महाराष्ट्र नंदीवाले समाज संघटने राज्य उपाध्यक्ष म्हणून मी बोलत आहे. जो संजय यल्लाप्पा थोरात ढवळेश्वर या ठिकाणी परवा अमन अमानुषी मारहाण केली, ती लोक विटे येथील आहेत सगळेजण. त्यांचा दुपारी एकदा मारहाण झाली, त्यांचा विषय संपला होता. नंतर त्यांनी होऊन त्याला बोलवून घेऊन स्वतः त्या सगळ्या लोकांनी काय असतील ती विटे येथील लोकांनी त्याला अमानुष मारून त्यांचा त्याच रात्री मृत्यू झाला. मृत्यू होत असताना पूर्ण त्या लोकांनी त्याला पूर्ण अशा पद्धतीने मारले की मृत्यूच्या घटेपर्यंत त्यांना मारलं. त्यात त्यांच्या घरी आई वडील आणि लहान मुलगा एक दहा वर्षाचा आहे. त्यांना न्याय मिळावा आणि या लोकांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर इथले असणारे विटा पोलीसचे पी एस आय व डी एस पी यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावं आणि आम्हाला ज्या ज्या गोष्टी आमच्या समाजात अन्याय झाला आहे त्या समाजासाठी आम्हाला न्याय मिळावा आणि ज्या गोष्टी इथून पुढे घडणार आहेत इथून पुढे सुद्धा आम्ही ह्या गोष्टी करणार आहेत. फक्त एवढंच की ह्या चार दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर अखिल महाराष्ट्र नंदीवाले समाजाचा प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन मोर्चा आम्ही काढणार आहे. आणि हे जर न्याय मिळाला तर न्याय नाही मिळाला तर आम्ही पूर्ण ताकदीने इथं विटा पोलीस स्टेशनला आम्ही येऊन आंदोलन किंवा मोर्चा काढणार आहोत.
हेच मी सर्व समाजाला घोषित करतो की आज आपण त्यांचा साहेबांचा आढावा घेतलेला आहे, त्यांनी पूर्ण सांगितले, आम्ही जेवढा प्रयत्न होतो तेवढा आम्ही प्रयत्न करू. तरीसुद्धा आमची विनंती आहे ह्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा. बोल की.
नमस्कार, मी मोहन विलास भिंगारडे, अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटनेचे sangli जिल्हा अध्यक्ष आहे. आ, काल परवा दिवशी ढवळेश्वर या ठिकाणी संजय यल्लाप्पा थोरात या नंदीवाले समाजाच्या व्यक्तीस अमानुषपणे बोलावून मारहाण करण्यात आले. त्या मारहाणमध्ये ते मृत्यू झाले. मृत्यूच्या दाढेपर्यंत येसपर्यंत त्यांनी मारलं. तिथल्या पाच सहा जणांनी येऊन आमच्या समाजावर आणि संजय थोरात या नंदीवाले कार्यकर्त्यावर अन्याय जो केला त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही न्याय मागण्यासाठी विटा पोलीस स्टे पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांशी चर्चा झाल्यानंतर साहेबांना विनंती आम्ही केले, जे मारेकरी आहेत असे प्रत्येक वेळी आमच्या समाजावर साहेब अन्याय होईल, समाजाला न्याय मिळण्यासाठी मारेकऱ्यांना तात्काळ त्वरित अटक करण्यात यावी. जर न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाभर पूर्ण आंदोलन करण्यात येईल आणि मोर्चा करण्यात येतील. आमच्या समाजावर सत सातत्यानं अन्याय होत आहेत. संजय हा गरीब कुटुंबातील व्यक्ती होता, हा का मोठा कोण गुंडही नव्हता, तो उदरनिर्वाह करून जगत होता. कारण काही कारणासाठी त्याला बोलावून मारलं. हे अन्याय फार मोठा अन्याय. या अन्यायाच्या विरोधात पूर्ण या तालुक्यामध्ये जो आमचा समाज आहे त्या समाजाला, संपूर्ण समाजाला संरक्षण मिळावं आणि न्याय मिळावा आणि या आपल्या डिपार्टमेंट माध्यमातून सहकार्य मिळावं. जर सहकार्य नाही मिळालं तर आम्ही या विटा पोलीस स्टेशनच्या समोर मोर्चा व मोठा आंदोलन करण्यात येईल. संपूर्ण महाराष्ट्रातील नंदीवाले समाज हा एकत्रित आणण्याचा प्रयत्न होईल. sangli S P साहेबांच्या इथे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल. आमच्या समाजावर होणारा अन्याय त्वरित थांबवावं, मारेकऱ्यांना त्वरित अटक व्हावी अशा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि साहेबांना त्या पद्धतीनं आम्ही विन अर्ज देऊन विनंती केलेली आहे, ते त्वरित व्हावं एवढं बोलतो आणि थांबतो.